महाराष्ट्र में सारे के सारे जो ओपिनियन पोल्स थे वो कह रहे थे कि इंडिया गठबंधन महाराष्ट्र में चुनाव जीतेगा. लोकसभा के समय हमारा गठबंधन महाराष्ट्र में चुनाव जीतता है, उसके चार महीने बाद उसी महाराष्ट्र में बीजेपी का गठबंधन स्वीप करता है, चुनाव जीतता है.
राहुल गांधींना ओपिनियन पोलचा अर्थ तरी कळतो का? निवडणुकीपूर्वीचा अंदाज म्हणजे ओपिनियन पोल. जर तेच खरे ठरले असते तर निवडणुकीची गरजच पडली नसती. निकाल ओपिनियन पोलशी जुळत नाही म्हणून व्होट चोरी झाली हा दावाच मुळात हास्यास्पद आहे. बिहार, हिमाचल प्रदेश आणि झारखंडमध्ये पोल्स भाजपच्या बाजूने होते, पण निकाल काँग्रेसच्या बाजूने लागले. मग या इंडी शासित राज्यांमध्ये व्होट चोरी झाली असं म्हणायचं का? राहुल गांधी पोल्सवर फक्त आपल्या सोयीनुसार विश्वास ठेवतात. ते महाराष्ट्रात मतदारसंख्या वाढली म्हणून आरडाओरडा करतात, मात्र हे जाणीवपूर्वक लपवतात की कर्नाटक आणि तेलंगणामध्ये त्याहून अधिक वाढ झाली आणि या वाढ झालेल्या सर्वच्या सर्व मतदारांनी काँग्रेसला मत दिलं. राहुल गांधी, तुमची वोटर अधिकार यात्रा नाही तर वोटर दिशाभूल यात्रा सुरू आहे आणि तुम्ही रोज उठून मतदारांना सिलेक्टिव्ह आकडेवारी सांगून भ्रमित करण्याचं काम करताय.
Almost seventy lakh new voters suddenly arrived.
thirty-two lakh voters were added on the electoral rolls of Maharashtra. And Vidhan Sabha, thirty-nine lakh new voters were added in Maharashtra.
sixty-five lakh voters voted. Lok Sabha में और विधानसभा में एक करोड़ नए वोटर शामिल हुए.
तेव्हा मतदारांना भ्रमित करणारी ही खोटी आकडेवारी आता बंद करा आणि तुमच्याकडे खरोखर व्होट चोरीचे पुरावे असतील तर ॲफिडेव्हिट सहित तक्रार करा.